हा सुरू.
हं.
हे आपले मिस्त्री आहे.
होय, किती तासात भरताना एवढा सलाब लेबरच्या सहाय्यानं?
होईना आता दोन तीन तासात.
दोन तीन तासात होईन का? आणि मशीन जर असले हो?
मशीन असतं तरी तीन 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 चार तास लागले.
तीन चार तास.
सिमेंट ठेकेदार आहे.
हं.
सिमेंट ठेकेदार आमचे.
कोणते?
ते रुमाल.
हे होय.
ते फावड फावड ते.
हं. लव निर्मळला नाही आणलं का?
पट्टा आहे का एवढं काढून घेऊ आणि मग
बारा एवढं तीन फुटालाच पाच टाकायचं ना, तीन फुटाच्या याच्यात.
हा हा
तिकडं काय करायचं?
हा तीन
बाहेर काय आला? बाहेर काय उपयोग व्हायचा? बीम आहे ना मध्ये, तिथून इकडंच टाकून बीमच्या आता.
तीन टाकन.
अय
आता राहिलेलं काम फिट करता का?
अय पाणी फेका रे प्यायला आपल्याला मस्त पैकी.
हवा हा हा
राहिलेला माल लगेच डेपो टाकीत काय?
सरकार, हो सरकार,
लगी चालू बंद.
अय सरकारचा नाद नाही करायचं पण
कोणाच नाद नाही करायचा.
हे आपला आदेश सर बनायले वाले
हरी महाराज.
ते तिकडे गेले पाणी प्यायला.
फास्ट काम करतात का ते एकदम?
हा हे मेन माणूस माणूस आहे आमच्यावाला.
हे का?
हम्म.
हं. ओ ताण लागली काय?
<laughs> हे सुपरवायझर ही इकडची.
सुपरवायझर आहे ते.
हा हे सुपरवायझर इथे
आणि ओशी कोण आहे?
वशी खाली सर.
होय, गॅलरी.
तुम्ही घोटाळा केला ना मामा आणखी आहे का हजर आहे का? लय गेले गेले राव, इथंच होते.
नाही तिथं मामा माहिती.
आतापर्यंत तिकडे गेले प्रश्न.
हा माहिती मामा आता.
पण एक जमीन नाही टाकलं सगळे लोक
हो बा तिकडे.
मामा चला, मला ऐकून घ्यावं लागलंय, चला
हा हे तुम्ही आपलं. हा
चला लवकर चला, आपलं जाऊ दे, आपलं चला.
नाही गर्दी पुढे.
आता एक किती गोण्याचा डेपो आहे ह्यो? वीस. किती गोण्याचा डेपो आहे ह्यो? हा, चोवीस का मिले? चोवीस का मिले? किती गोण्या टाकायच्या?
मामा तसं नाही, चला आपण लगेच दोन गोणी घेऊन पलीकडे लगेच सुरू होतो.
बरोबर बरोबर, तसं तसं.
हा.
काय नाही तर.
पैसे नाही का धुरा?
अरे एक खोरा
नक्की ठीक आहे मागा.
गाछा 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 गाछा.
काय बांधायचं का मारा?
काय छापा एखादा मावा आणा.
हा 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 ना हा ना पलटी हा ना.
गेला कर. मुकाबले की सुरुवात हो रही. इकडं दोन फिरात सांगा असं.
ही काडी हाना पलटी हा.
महाराज एकदम फॉर्मला आले पाहिजेत आमचे आज हो. सरकार संध्याकाळी मीडियावाले आले पाहिजे माईक घेऊन सात आठ जण घरी. हा, पैसे नाही.
मग फुकट काय?
आदेश पैसे मागायचे का? असे म्हणजे भाड्यासाठी चांगलं करतो आम्ही.
अरे या आदेशाच एक मग करत आहे.
आदेश म्हणून.
हा, या आदेश आज.
कोण आहे आदेश?